जय शिवराय मित्रांनो, वाशिम जिल्ह्यातील एकूण 793 गावाची 2023 ते 2024 वर्षाच्या खरीप हंगामातील प्रमुख पिकांची अंतिम पैसेवारी 48 पैसे इतकी आढळून आली आहे. त्यामुळे दुष्काळ आणि इतर सवलती तुम्हाला आता वाशिम जिल्ह्यामध्ये लागू होणार आहेत. आता आपण हे तालुकानिहाय पिकांची आकडेवारी बघूयात कशी. वाशिम तालुका 131 गावे 48 पैसे, मालेगाव तालुका 122 गावे 49 पैसे, रिसोड तालुका 100 गावे 47 पैसे, मंगरुळपीर तालुका 137 गावे 47 पैसे, कारंजा तालुका 176 गावे 47 पैसे आणि मानोरा तालुका 136 गावे 48 पैसे. अशा प्रकारे जिल्ह्यातील 793 गावाची खरीप हंगामातील एकूण पिकाची अंतिम पैसेवारी 48 पैसे इतकी काढण्यात आलेली आहे. म्हणजेच तर काय, तर दुष्काळाची दाहकता वाशिम जिल्ह्यामध्ये भयानक आहे आणि शेतकऱ्यांना ज्या सवलती आहेत दुष्काळ योजनेमध्ये त्या सर्व योजना तुम्हाला पुनर्गठन असेल, फी माफ असेल विद्यार्थ्यांसाठी, या सगळ्या योजना ज्या सवलती या सगळ्या सवलती वाशिम जिल्ह्यासाठी लागू करण्यात आलेल्या आहे. त्यामुळे आता पीक विमा मिळेल की नाही हे आता तुमच्या पैसेवारीवर तर आहेच.